दहिवडी आणि म्हसवड परिसरात गेल्या काही महिन्यांपासून खाजगी ट्रॅव्हल्सचा सुळसुळाट झाल्याने प्रवाशांची अक्षरशः लूटमार सुरू आहे. मुंबई, पुणे, ठाणे, नवी मुंबईकडे जाणाऱ्या बस सेवांमध्ये मनमानीकारभार सुरू असून प्रवासी वाहतुकीच्या नियमांचे खुलेआम उल्लंघन होत आहे. संध्याकाळ होताच या आराम बस म्हसवड आणि दहिवडी शहरातील मुख्य चौक, एस टी स्टँड परिसर तसेच रस्त्यांच्या कडेला उभ्या राहून प्रवासी गोळा करण्यास सुरुवात करतात. मोठ्या आवाजात हॉर्न, आरडाओरड आणि गर्दीमुळे वाहतूक कोंडी निर्माण होते. एस टी बस आणि इतर वाहन चालकांना मार्गक्रमण करणे अवघड होते आणि अपघाताचा धोका वाढतो. नियमाप्रमाणे एस टी बस स्थानकापासून किमान दोनशे मीटर अंतरावर प्रवासी घेणे बंधनकारक असताना या खाजगी बस फक्त पन्नास मीटर अंतरावरच उभ्या राहतात. आश्चर्य म्हणजे हे सर्व प्रकार आरटीओ आणि वाहतूक पोलिसांच्या नजरेसमोर घडतात. अनेक वेळा नागरिकांनी तक्रारी करूनही प्रशासनाने कोणतीही कारवाई केलेली नाही. यापैकी अनेक बसकडे प्रवासी वाहतुकीसाठी आवश्यक स्टेज कॅरेज परमिट नाही. काहींकडे फक्त कॉन्ट्रॅक्ट कॅरेज परमिट असूनही त्या दररोज ठराविक ठिकाणी प्रवासी घेतात. मोटार वाहन कायद्यानुसार हा प्रकार गुन्हा ठरतो. काही चालकांकडे वैध लायसन्स आणि बॅच क्रमांक नसल्याची माहितीही समोर आली आहे. त्यामुळे प्रवाशांच्या जीवितास धोका निर्माण झाला असून वाहतूक नियमांची पायमल्ली होत आहे. याचबरोबर खाजगी ट्रॅव्हल्सकडून प्रवाशांकडून जादा दर आकारले जात आहेत. मुंबई प्रवासासाठी ठराविक भाडे असतानाही काही एजंट मनमानी दर आकारून प्रवाशांची फसवणूक करतात. रोकड घेतली जाते, परंतु तिकीट दिले जात नाही. काही प्रवाशांनी अशा प्रकारच्या तक्रारी वारंवार केल्या असल्या तरी संबंधित यंत्रणेकडून दुर्लक्ष केले जात आहे. स्थानिक नागरिकांनी प्रशासनाकडे मागणी केली आहे की दहिवडी आणि म्हसवड परिसरात खाजगी बसवर तात्काळ मोहीम राबवावी. बेकायदेशीरपणे प्रवासी वाहतूक करणाऱ्यांवर दंडात्मक कारवाई करावी. चालकांच्या परवान्यांची आणि कागदपत्रांची तपासणी करून दोषींवर गुन्हे दाखल करावेत. तसेच एस टी स्टँड परिसरात वाहतूक नियंत्रणासाठी कायमस्वरूपी उपाययोजना कराव्यात, अशी मागणी करण्यात आली आहे. नागरिकांचा संताप व्यक्त करताना एकमताने ते म्हणाले की खुलेआम कायद्याचे उल्लंघन होत असताना आरटीओ आणि जिल्हा वाहतूक पोलिसांनी मौन धारण केले आहे. एखादा गंभीर अपघात घडल्यानंतरच कारवाई होणार का? प्रशासनाने तातडीने पावले उचलून खाजगी ट्रॅव्हल्सचा हा उच्छाद आटोक्यात आणावा, अन्यथा नागरिकांचा संयम सुटू शकतो, असा इशारा नागरिकांनी दिला आहे.